टेरेन जो आहे तो टेरेन अतिशय अवघड आहे. तुम्ही सरळ चालत जाऊ शकत नाही. सगळं ते पाऊ एक तर एप्रिल मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला असतो, चिखल असतो, दगड धोंड्याचा तो सगळा प्रदेश आहे.
हम्म.
तुम्ही चालत जाऊ शकत नाही. तुम्ही एखाद्याचा पाठलाग करायचा म्हणलं तर पाठलाग करू शकत नाही.
हम्म.
तर तो जो टेरेन आहे हे लक्षात घेऊन तिथे सुरक्षा व्यवस्था असणं अपेक्षित होतं. ते तशी तिथे सुरक्षा व्यवस्था कुठली नव्हती असं ते जिथं इन्सिडेंट झाला, ज्या बघितलं ज्यांनी, त्या ते सगळे सगळे लोक सांगतायत.
हम्म.
आणखीन सर्वपक्षीय बैठकीमध्ये दिल्लीमध्ये सर्वपक्षीय जी बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा एक गव्हर्नमेंटने हे मान्य केलं ना की असं सगळं झालेलं आहे आमच्याकडनं, म्हणजे सुरक्षा व्यवस्थेची एक चूक झालेली आहे, त्रुटी राहिलेली आहे, हे मान्य केले.
हम्म. हम्म.
त्यामुळं म्हणजे आपचे जे खासदार आहेत राज्यसभेतले संजय सिंग, त्यांचा जर तुम्ही बाईट बघितलात, बाकीचं कोणी बोललं नाही अधिकृतपणे, म्हणजे ओपनली बोललं नाही, पण त्यांचं जर तुम्ही बाईट बघितलं त्याच्यामध्ये हे सगळं व्यवस्थित त्यांनी मांडलेलं की हे सगळे या बैठकीमध्ये आम्हाला ही माहिती मिळाली आणि आम्ही ही सगळी माहिती विचारली गव्हर्नमेंटला की असं झालंय का, कशी चूक राहिली, हे सगळं त्यांनी विचारलं आणि त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटकडून आणलं की हो आमच्याकडनं ही चूक झाली.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.